महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या भागामध्ये आहोत सध्या आपण आणि या भागातल्या शेतकऱ्यांची माहिती घेते. मालक, आम्हाला तुमचं संपूर्ण नाव, गाव, तालुका, जिल्हा सांगा.
विलासनाथा सोनवणे, मुक्काम चाळकवाडी, पोस्ट पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सध्या मालक तुमच्या दावणीला असलेली ती गाय आणि हे खोंड कुठल्या बैलाचे सर्व माहिती द्या.
गाय आम्ही अशीच ग कुरकुटवाडीवरून, आमच्या सासरवाडीवरून आणली होती. तर ती त्यावेळेला मला वाटतं खाली झालेली होती, माझा होती.
हम्म
तशी तिथून त्यांनी तिकडं लावा नेली वरुड वापगावला. वरुड वापगावरून लावून आणली. त्याच्यानंतर त्याला कालवड झाली. मग ती कालवड आम्ही एक ठाण्याला एक पार्टी आली होती, ठाण्यावाल्यांना देऊन टाकली. त्याच्यानंतर अजून हेटू आल्यावर अजून वरुड वापगावलाच लावून आणली. त्याच्यानंतर चौदा डिसेंबर चोवीसला दत्त जयंतीच्या दिवशी हे हा गोरा झाला.
हम्म याच्या अगोदर कालवड झाली, तिचाही रंग असाच होता, सेम असाच होता.
असाच होता. हो.
आता इथं तुमच्या या भागामध्ये वैरण किंवा खुराक काय असतोय गायींना इकडे तुमच्या भागात?
आमच्याकडं काय गव, ते गिन्नी गवत, हाती गवत म्हणतात त्याला, ते असतं. कडबा, घास. आता घास नांगरून टाकला आम्ही, नाही तर घास असायचा, गाजरं असायची आणि वर खादटीत गहू भुसा, उडीद चुनी हे खाद्य असतं.
आता ह्या भागात तुम्हाला गायी सांभाळण्याचा फायदा काय होतो का? परंपरागत वडील आजोबांपासून चालू आलंय त्यामुळे सांभाळावं लागतं का काय?
पूर्वी पूर्वी आमच्याकडं असायचे कायमच बैल असायची, गाडा गाड्याची बैल असायची, ते शेतीलाही वापरायची, पण ते त्यावेळेला असायची ते आजोबांच्या काळात. मध्यंतरी काय आमच्याकडं फक्त आवताची बैल असायची, नंतर नाही. नंतर मग फारच बंद केलं. नंतर आम्हाला आता चार वर्ष झाली आमच्याकडं हा गोरा मोठा बैल आहे, तो आणला आम्ही इथं आळकुटीवरून. दोन आणली होती, त्यातला एक न प कमी पळत असता असल्यामुळं तो देऊन टाकला. हा चांगला पळतो म्हणून हा ठेवला. हा कांच्या खांदा पळतो, पुढे पळतो, पुढे पळतो, मागे पळतो. आणि त्याच्यानंतर मग एक आता हे वासरू झाले, अजून याला काही रेसल बिसल आम्ही दिलेली नाही. अजून याला खुराक काय चालू नाही, अजून हा खुराक खात नाही.
मग आता हाच जा
खुराक चालू केले, अजून त्याची तब्येत वाढेल.
मग आता ह्याला पण आपण पुढे शर्यतीसाठी तयार करायचं.
शर्यतीसाठीच खास हो तयार.
मग शर्यतीला तयार करण्यासाठी कुठल्या प्रकारचा कुठ आता हे वासरू पाच सहा महिन्याचं असेल तर मग किती महिन्यापासून त्याला सराव असेल किंवा या सर्व गोष्टी द्याव्या लागतात?
हा, सहा महिन्याचं. ते आता सात आठ महिन्याचं झालं का दीपावलीचा त्याला सरावाला घ्यायचा.
सरावाला काय करतो आपण?
सरावाला याला एखादा जोडीदार बघून एखाद्या घाटामध्ये नेऊन जाडीत घालून व पुढं घोडी सोडून त्यांच्या मागं प सोडायची असं.
आणि आता हे लहान वासरू सराव दिल्यानंतर कधी असं होतं की बाबा आता ते तयार झाले ना, आता एखाद्या फायनलच्या शर्यतीला पळवलं जातं, ते कधी तो वेळ येते?
मग एकदा हे चांगलं जर घाटाने सरा याच्यात सरावाच्या वेळेला, रेसलच्या वेळेला जर चांगलं पळालं ना, तर मग ते पब्लिकमध्ये झोपायचं चार बैलांमध्ये पुढं टाकायची कांड्यावर, मागं जो काटं असतं दोन आणि हे कांड्यावर टाकायची मग एकदा रेसल घेतली, एकदा चांगला पळाला का आणि त्यांना सवय लागली का मग ते थांबतच नाहीत, पळतच.
चांगलं चांगलं पळणं म्हणजे नक्की काय म्हणायचं, की स्पीडनी का सरळ?
म्हणजे पहिल्या नंबर हा स्पीडनी स्पीडनी सरळ सरळ आणि स्पीडनी पहिल्याच झाली पाहिजे बारी, अशा हिशोबाने.
ओके, पहिल्यात होण्यासाठी किती सेकंद हे करावे लागतात?
त्याचा जसा घाट असेल तसा, काही घाट तेरा सेकंदाचे, काही घाट बारा सेकंदाचे असतात, मग त्या हिशोबाने.
तर मंडळी, आता आपण या मालकांच्या दावणीला असलेल्या गायीची माहिती घेतली, खोंडाची माहिती घेतली आणि सध्या पाहत असलेली गाय ही थोडीशी हरण्या वाणाची म्हणूया आपण, हरण्या Khilar वगैरे, आणि तिला याच्या अगोदर झालेली कालवड देखील सेम रंगाचीच होती, त्याच्यामुळे आत्ताचा खोंड देखील सेम रंगाचाच आहे. आता तसं पाहायला गेलं तर ही हरण्या Khilar आपल्याला खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते. आता मालकांनी थोडक्यात त्यांच्या दावणीला असलेल्या पळाऊ बैलाची देखील माहिती घेतली. आता आपण तिकडे जाऊया आता पळाऊ बैलाची माहिती घेण्यासाठी. मालक, आता दावणीची आम्ही तुमच्या त्या गायीची खोंडाची माहिती घेतली. आता आम्हाला हा बैल कधीपासून आहे, काय सर्व माहिती द्यायची आम्हाला.
हो, आमच्याकडं हा बैल मला वाटतं चार वर्षे झाली आम्ही आणल्याला. लहान वासरू होतं त्यावेळेला आणलं. ते त्याला त्याच्या बरोबर एक जोडीदार होता, त्याला दोन आणली होती, त्याच्यातला तो कमी पळायचा म्हणून मग तो विकून टाकला. हा एकच ठेवला. हा चांगला पळतो. हा मागं जो कटावही पळतो आणि पुढं कांड्यावही पळतो, चारही खांदी पळतो.
आता एक गोष्ट जर आपण पाहिली तर बऱ्याचदा आता तुम्ही Bailgada मालकांकडे कमीत कमी चार बैल ही पळवायला घाटामध्ये लागतात. मग आता आपल्या दावणीला एक बैल आहे, मग पुढचं नियोजन आपण कसं करतो बाकीच्या, म्हणजे कोणाच्या पायरा झोपणं किंवा कसं असतं ते नियोजन?
लागतात. त्यात ज्यांच्याकडं बैल कमी असेल ते आपल्याला फोन करतात आणि मग आपण त्यांना तो बैल देतो आपण झोपायला. तीन बैल ज्याच्याकडे आहे तो चौथा बैल आपला त्याच्या त्यांच्यात असतो, मग आपण झोपतो त्या बारीत.
आता या बैलाचा आता शर्यतीमध्ये मोठा पळतोय, नंबर कमवतोय, तर याच्यासाठी यांना काय खुराक किंवा काय असं वेग...
खुराक यांना उडीद चुनी आणि गव्हाचं भरडा वगैरे असे हेच. आपल्याला जास्त काय लोकांना जास्त खुराक मोठाले नसतात आपल्याकडे, सहाशे साधारण खुराक.
आता हे आपल्याकडच्या Bailgada शर्यतीचं अंतर किती असतंय
हे चारशे साडेचारशे फुटापर्यंत घाटाचं अंतर असतं.
आणि मग त्याच्यासाठी आता बैल जो पळणारा लागतो तो ते कसं त्याचं म्हणजे कशा शरीर यष्टीचा किंवा कशा पद्धतीचा बैल लागतो?
त्याची शरीरयष्टी या या हिशोबाने असावा लागतो.
गुलाम राहतो, बैलाचे पाय वगैरे खूर व्यवस्थित असतात, अशा हिशोबाने असावं लागतं.
आम्ही बऱ्याचदा शेतकऱ्यांकडून ऐकतो की गुलाम वासरू पाहिजे. गुलाम म्हणजे काय म्हणायचं त्याला?
गुलाम म्हणजे चपळ, चपळ वासरू.
ओके.
हे असं आहे ना, आता हे कसं चपळ आहे, असंच हाय चपळच आता.
आता घाटात ह्याला आपण आजपर्यंत किती शर्यती हा खेळला असेल?
हा आता तीन वर्ष झाली तो घाटात पळतच आहे शर्यतीत.
आणि आता ह्याच्यामध्ये घाटामध्ये शर्यती होत असताना आता एखादी दुसरी आम्हाला तुमच्या आठवणीतली शर्यत सांगा की याची, की ह्या घाटामधली याची शर्यत लई म्हणजे की चुरशीची अशी शर्यत होती.
ते आता मला वाटतं नांदूर साकोरीच्या घाटात, साकोरी साकोरीच्या घाटात झाली ती बारीक अकरा एकोणसत्तर का काहीतरी झाली होती.
हा, मला का आम्हाला तुमचा एकदा नाव आणि फोन नंबर सांगा.
विलासनाथा सोनवणे, मुक्काम चाळकवाडी, पोस्ट पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. नव्याण्णव सत्तर त्र्याहत्तर बारा बासष्ट.
मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की जसं आता समजा एखाद्या शेतकऱ्याकडे बैल कमी असतील तिथं आपण आपला तीन बैलात आपण चौथा बैल आपला देतो, मग ह्याच्यामध्ये आपल्याला आर्थिक पण काही फायदा होतो का फक्त हे आपल्या नात्यासाठी मित्रासाठी आपण करतो?
हा, मग आर्थिक तसा लय मोठा आर्थिक फायदा आहे याच्यात, गाड्या क्षेत्रात असं काहीच नाही. हे नावासाठीच चाललंय, थोडक्यात नावासाठीच करतात लोक.
हम्म हम्म. पण आता Bailgada शर्यत बंदीचा पण बराचसा काळ होता, आता बंदी उठली तर जुने दिवस आणि आजचे चांगले दिवस काय सांगता याबद्दल?
नाही, हा आता हे कसं आहे की Bailgada शर्यत म्हणजे तशी चांगली आहे, पण ती करील त्याच्या होईल, जसं करेल वागल घ्याल तसे. नाही तर बंदीच्या काळात तर काय बैल होत नव्हतीच आपल्याकडे, तेव्हा बंदी उठल्याच्या नंतरच आपण बैल घेतलेत.
मग आता एक गोष्ट आपण असं पण ऐकतो की बाबा Bailgada शर्यत ही गरिबाचा खेळ नाही किंवा हा मोठ्या लोकांचाच खेळ आहे, असं पण आपण म्हणू शकतो.
हा आहे बरं का, ते ते बऱ्यापैकी तसं आहे. आता आपण समजा हे कसं आहे, आपण आपला बैल पळवतोय, आता मागणी झाली तर आपण देऊन टाकणार. आता असं असं एखादा अजून एक वासरू घेणार, तयार करायची, मागणी झाली का देऊन टाकायची. आपलं असं आहे, म्हणजे गरिबाच्या थोडक्यात असं खेळ आहे हा.
म्हणजे त्याला जर एक चांगली मागणी मिळाली तर त्यातनं आपलं आर्थिक हे हे करून मग मग वासरं तयार करायची आणि ती मग अशी मोठी करून हे करायची.
मागणी आली का पैसे आर्थिक सुधरून घ्यायची, विकायची. हो.
वासरं तयार करून शर्यतीला पळवणं सोपं आहे का तयार बैल घेणं सोपं आहे?
नाही तसं तयार घ्यायला मग त्याला रक्कम लई मोठी लागत, त्यात पैसे वगैरे सगळे जास्त लागतात. आपल्याकडं काय तशी पत म्हणजे परिस्थिती आज रोजी तरी आपण त नाही, आपण अशी बारकाली वासरं आणून तयार करूनच पण रेसल द्यायची, पळणारी असली का ते विकून टाकायची.
हम्म हम्म.
आणि येतात गिऱ्हाईक, मग लोक मागणी करतात, चांगल्या पळणाऱ्या वासरांना मागणी आहे.
ठीक आहे, धन्यवाद मालक. तर मंडळी, अशा प्रकारे आज आपण Bailgada शर्यत जुन्नर तालुक्यातल्या एका शेतकऱ्याची मुलाखत घेतली. वासरं तयार करून मोठी करून ती विक्री करणं अं, ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस तो शेतकऱ्याला आर्थिक फायदा बराचसा मोठा होत असतो.
होतो.
आणि मोठ्या प्रमाणात आपण एक गोष्ट पाहिली तर चालू शर्यतीचा पाळणारा मोठा बैल चार दाती साई दातीमधला तो खरेदी करणं म्हणजे एक मोठी किंमत असते. पण एक शेतकऱ्याचा वेगळा आनंद असतो की आपल्या दावणीला गाईच्या पोटी जन्माला आलेलं वासरू तयार केलं आणि ते शर्यतीमध्ये पळवलं.
हो हो.
अं, मला खूप खूप धन्यवाद मंडळी. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार.
धन्यवाद.
धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.